Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज जो काही व्हिडिओ बनवतो आहे तो व्हिडिओ नीट संदर्भातील आहे आणि मोफत नीट क्लासेसच्या संदर्भातील आहे. जे महाराष्ट्रातील जे इंजिनियर आणि डॉक्टर झालेले जे काही विद्यार्थी आहेत, या सर्व विद्यार्थ्यांनी गरीब होतकरू व गरजू विद्यार्थ्यांकरिता एक संस्था रजिस्टर केलेली आहे आणि ती त्या संस्थेमार्फत आपल्या गरीब होतकरू विद्यार्थ्यांना जे आता विद्यार्थी खूप जास्त प्रमाणात जिकडे तिकडे फॅड आलेला आहे मित्रांनो, की नीटचे क्लासेस विद्यार्थी 4-4, 5-5 आणि 2-2, 3-3 लाख रुपये देऊन ते खर्च करत असतात, परंतु गरीब होतकरू विद्यार्थी इथेपर्यंत पोहोचू शकत नाही, कारण त्याची तेवढी आर्थिक ते आर्थिक कमकुवत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी करणं शक्य नसतात. पण हाच विचार करून जे काही इंजिनियर्स आणि डॉक्टर्स विद्यार्थी आहेत या सर्वांनी एकत्र येऊन एक विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांनी चालवली एक लिफ्ट, त्याचं नाव आहे लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंट पुणे. याद्वारे दरवर्षी 30 विद्यार्थ्यांसाठी मोफत राहण्याची व्यवस्था आणि क्लासेसची व्यवस्था केली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या मोफत संधीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. आपल्याला या गोष्टी ग्रामीण भागामध्ये पोहोचत नाही, त्याकरिता हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे की आपल्यापर्यंत या गोष्टी पोहोचावा, कारण आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये खूप सारं कॅलिबर्स असते, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे आपला विद्यार्थी मागे राहतो. त्याकरिता हा खूप सुंदर आपल्यासाठी एक संधी म्हणून मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय महाविद्यालयातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्याद्वारा ही संचालित लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंट म्हणजे पुणे इथली ही संस्था आहे. ही संस्था गरीब, गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय प्रवेश परीक्षा जी आहे म्हणजे NEET-UGचे मोफत कोचिंग क्लासेस या विद्यार्थ्यांमार्फत घेतलं जाते. जे विद्यार्थी फर्स्ट इयरला, सेकंड इयरला, फायनल इयरला आहेत, म्हणजे डॉक्टर्स आहेत पुण्यामध्ये, या सर्व विद्यार्थ्यांकडून यात कोचिंग म्हणजे स्वतः विद्यार्थी हे शिकवत असतात. तर याची एक वैशिष्ट्य काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर वैशिष्ट्य आहे की लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंट पुणे ही नीटची मोफत कोचिंग क्लासेस घेणारी एक संस्था आहे. नंतर ही महाराष्ट्रातील या पद्धतीची शिकवणी आणि या पद्धतीचे मोफत क्लासेस घेणारी ही पहिली संस्था आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर डॉक्टर व इंजिनियर विद्यार्थी स्वतः यामध्ये मोफत शिकवतात. स्वतः आपले भाऊ बहीण या आपल्यापर्यंत पोचावं, त्यांना ते सुद्धा डॉक्टर इंजिनियर व्हावेत आणि ज्यांच्याकडे पैसा नाही तशा विद्यार्थ्यांना मदत व्हावं, या हा दृष्टिकोन, ही एक बांधिलकी डोक्यात घेऊन या सर्व विद्यार्थी आपल्यासाठी शिकवत असतात. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात गरीब व गरजू विद्यार्थ्यांमध्ये गेल्या 8.5 वर्षापासून ही संस्था काम करत आहे. तर 8.5 वर्षामध्ये 87+ विद्यार्थी इथून MBBSला नंबर लागलेले आहेत. 23+ विद्यार्थी हे BDSला नंबर लागलेले आहेत. त्याच्यानंतर 48च्या प्लस BAMSला झालेले आहेत आणि नंतर 28च्या प्लस BHMSला विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. हे 8.5 वर्षामध्ये यांचं या विद्यार्थ्यांनी केलेलं काम आहे. नंतर विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अशी अभ्यासिकेची व्यवस्था आहे, जी 12 ते 24 तास अशी एक लायब्ररी अभ्यासिकेची व्यवस्था विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी केलेली आहे लिप फॉर अपलिफ्टमेंट पुणे इथे. तर ही एक याच्यामधलं एक वैशिष्ट्य आहे. नंतर प्रत्येक जे विद्यार्थी आहेत, 30 विद्यार्थी जे निवडल्या जाणार आहेत, या 30 विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक वैयक्तिक विद्यार्थ्यांवरती लक्ष दिले जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नाव नोंदणी कधीपासून? नाव नोंदणी 1 एप्रिलपासून नाव नोंदणी सुरू झालेली आहे आणि आपल्याला जर याबद्दल माहिती पाहिजे असेल तर याकरिता आपल्याला सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत आपल्याला फोन करता येईल. मी फोन नंबर तुम्हाला शेवटी देणारच आहे. नंतर इथे वॅकन्सी किती आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर वॅकन्सी हे 30 वॅकन्सी या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि प्रवेश कोणाला मिळणार आहे यामध्ये, तर प्रवेश हे ज्या विद्यार्थ्यांनी आता 10वीमध्ये पेपर दिलेले आहेत आणि जे 11वीमध्ये जाणार आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना, म्हणजे जे काही विद्यार्थी पडताळणी होईल, कागदपत्र पडताळणी होईल, फॉर्म भरावा लागेल, प्रवेशासाठी नोंदणी करावी लागेल, या सर्व विद्यार्थ्यांची पडताळणी झाल्यानंतर फक्त 30च विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश दिला जाईल. महाराष्ट्रातील फक्त 30 विद्यार्थी. मग वर्ग कुठे चालणार आहे, जे एक शिकवणी वर्ग आहे, हे क्लास कुठे होणार आहे, तर हे क्लास बाल विकास शिक्षण संस्था, प्राथमिक शाळा, SBI treasury ब्रँचसमोर, ससून रुग्णालय, सोमवारपेठ, पुणे या ठिकाणी ही क्लास होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. मग इथे प्रवेश कसा मिळवायचा आहे, प्रवेश कसा मिळणार आहे, तर आपण जे काही नोंदणी करणार आहात आणि आपलं जे काही अर्ज आपण पाठवणार आहात, या प्रवेश अर्जाच्या पडताळणीनंतर जे निवडक विद्यार्थी आहे, विद्यार्थी स्वतः ठरवतील की एवढे विद्यार्थ्यांचे अर्ज आले, त्या अर्ज आल्यानंतर छाननी करून यात ते किती विद्यार्थ्यांना आपल्याला घ्यायचं आहे, कोणत्या पद्धतीनं, हे निकष ज्या वेळेला पूर्ण केले जाईल त्यानंतर 30 विद्यार्थ्याची निवड केली जाईल. तर विद्यार्थ्याची स्पेशल मुलाखत घेतल्या जाईल मे महिन्यामध्ये आणि तिसऱ्या किंवा चौथ्या मे महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या वीकमध्ये याच्यात प्रवेश निश्चित केला जाईल असा आपल्याला कॉल येईल किंवा आपल्याला फोन येईल विद्यार्थी मित्रांनो. आणि याबद्दल जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर मी नंबर देतो आहे, अधिक माहिती करता नंबर आहे 7720033007. पुन्हा एकदा सांगतोय, 77200033007. आणि याचं मेल आहे lfupuneadmission@gmail.com. आणि याची साईट आहे लिप फॉर अपलिमेंटची पुणेची साईट आहे lfupune.in या साईटवर आपण जाऊन या संदर्भातील माहिती अधिक आपण माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे, जे विद्यार्थी आपले गरीब आहेत, होतकरू आहे, गरजू आहे आणि त्या अशा विद्यार्थ्यांमध्ये कॅलिबर आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता त्यांना याचा लाभ व्हावा. जे विद्यार्थी आपले गरीब होतकरू आहेत त्यांना याचा लाभ होऊन आपले विद्यार्थी उच्च शिक्षणामध्ये समोर यावं याकरिता एक छोटासा प्रयत्न म्हणून आपण हा व्हिडिओ माझा स्टेटस लावून आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत बाकी सर्व ग्रुपला कसं शेअर करता येईल, आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत कशी माहिती पोचेल याकरिता एक मिनटं किंवा 2 मिनटं वेळ काढून हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती मिळेल. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल माझ्या कमेंट बॉक्समध्ये आपण आपलं मत नोंदवू शकता, सांगू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओकरता आणि असेच व्हिडिओ आणि अधिक माहितीकरता या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील जे व्हिडिओज असणार आहे आपल्याला कायमस्वरूपी माहिती मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.